जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra चॅनल.
पावसाळ्यापूर्वी आपत्ती व्यवस्थापनासाठी सांगली जिल्हा जिल्हाधिकारी राजा दयानिधी आणि सांगली मिरज महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ताजी यांनी पूर परिस्थितीची संभाव्य पाहणी करण्याकरिता कृष्णा नदीकाठावर विविध प्रकारच्या रेस्क्यू साहित्य व रेस्क्यू बिलाबाबत चर्चा केली. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की मी याद्वारे आपली व्यवस्थापन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी एवढेच सांगू इच्छितो की सर्व सुद्धा आहे आणि सर्व प्रकारची बचाव साहित्य, ट्रेनिंग साहित्य आपण सगळे झालेले आहे. एखादी पूर परिस्थिती आली तर इफेक्टिव्हली आपण त्यांना सामना करणार आणि त्यासाठी सतर्क राहून प्रशासकीय यंत्रणाला मोठा सहभाग त्यामध्ये असणार आहे. शासकीय कराव्यतिरिक्त इतर यंत्रणा सज्ज राहून स्थानिकची सेवाभावी संस्था त्यामध्ये सहभागी आपण घेणारच आहोत. त्याचबरोबर आपल्याकडे लोकप्रतिनिधी पण असतात, पण मला त्या सर्वांचं विनंती आहे की सर्वांनी एकजुटीने आपण काम केलं तर निश्चितच जी ओढवणारी पूर परिस्थिती आहे आणि त्याच्यावर जे काही नुकसान होणार आहे ते नुकसानापासून आपल्याला बचवता येईल. कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही यासाठी आम्ही सर्व यंत्रणा सज्ज केलेली आहे. अशा पद्धतीनं जिल्हाधिकारी आणि उपायुक्त सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आपल्या पाहणीद्वारे सांगत होते.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय संविधान.